सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भाजपाचे माजी आमदार आर टी जिजा देशमुख यांचे अपघाती निधन. औसाजवळ गाडीला झाला अपघात. भाजपाचे माजी आमदार आर टी जिजा देशमुख यांच्या गाडीला आज सायंकाळी पाच वाजता औसाजवळील बेडकुंड येथे गाडीला अपघात झाला. अपघातानंतर ते गंभीररित्या जखमी झाल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. आर टी जिजा हे औसाकडे जात असताना बेडकुंडजवळ रस्त्यावरील पाणी गाडीच्या काचावर आले. त्यामुळे चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने त्यांची गाडी क्रमांक एम एच चौवेचाळीस सत्तावीस सत्त्याण्णवने तीन ते चार पलटी खाल्ल्या. यामध्ये आर टी जिजा गंभीररित्या जखमी झाले. त्यांना लातूर येथील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र त्यांचे उपचारादरम्यान निधन झाले. त्यांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.